Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर आज आहे संडे. संडेला सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आज इतकं छान ऊन आहे ना, म्हणजे अगदी सगळ्या झाडांवर सकाळचा जो सूर्यप्रकाश होतो ना तो सगळ्या झाडांवर पडतो. त्यात बघा इथे पिटुनियाला इतकं छान फ्लावर्स आलेला आहे, म्हणजे अगदी मन ते बघूनच असं प्रसन्न होतोय. त्यानंतर बाकीच्या झाडांवर सूर्यप्रकाश पडला आहे, त्यामुळे इतके ग्रीन दिसत आहेत ना, म्हणजे खूपच छान. म्हणजे सगळ्या झाडांना बघून ना खरंच खूप आनंद होतो. त्यानंतर बघा सदाफुली, 8-1 दिवस झाले असतील मी म्हणजे हे सदाफुलीचं झाड लावलेलं, तर त्याची ग्रोथ खरंच म्हणजे खूप छान, त्याच्या सगळ्या कटिंग्स म्हणजे ग्रो करताय आणि खूप छान त्याला फ्लावर्स पण आलेले आहेत. त्यानंतर बघा म्हणजे आज काय झालं ना, स्वयंपाक वगैरे केली, म्हटलं आज स्वयंपाक स्किप करूया, म्हणजे व्हिडिओमध्ये नाही दाखवला फक्त. त्यानंतर आत्ता वाजलेले आहेत 8:30 आणि म्हणजे असं विचार केला होता सकाळी की चला आज संडे आहे तर चिवला छान असं मस्त राधाराणी बनवूया. सो त्याचीच प्रिपरेशन जी आहे ती सुरू आहे. त्यात आधी तिच्यासाठी साडी काढली, म्हणजे माझीच एक साडी होती रेड कलरची, त्याचा ब्लाऊज फिटिंग केला, अगदी वेळेवर सगळं केलं. त्यानंतर ब्लाऊज, साडी आणि एक माझ्या लग्नाची म्हणजे जी ओढणी असते ना, जी आपण डोक्यावर घेतो लग्नामध्ये, तर तीच ओढणी होती. म्हटलं चला याचं कुठेतरी उपयोग आपण चिऊसाठी करू शकतो. तर त्यानंतर इथे तिला छोटं मोठं मेकअप जो आहे तो मी करून देणार आहे. आधी तिचं पूर्ण ड्रेस फायनल केला, त्यानंतर ती इथे घालून बसलेली आहे. सो अगदी म्हणजे तिला खूप जास्त काही असा मी मेकअप करणार नाही, अगदी सिम्पल असा म्हणजे मेकअप करायचं प्लॅन आहे. कारण काय होते ना, लहान मुलींच्या स्किनवर जर आपण खूप जास्त मेकअप प्रॉडक्ट्स यूज केले तर त्याचं साईड इफेक्ट होऊ शकतो. म्हणून मी तिला फक्त मॉइश्चरायझर जो असतो ना तो छान लावून घेतला, अगदी नेकला, पूर्ण कानाच्या बाजूनी, पूर्ण फेस म्हणजे मी मॉइश्चरायझरनी पूर्ण कवर करून घेतलेला आहे. त्यानंतर ओठाला एक टिंटेड लिप बाम म्हणजे लावून घेतलेला आहे निव्हियाचं.
नंतर मी तिला एक साधं असं फाउंडेशन यूज करणार आहे. तर मी नायकाचं फाउंडेशन यूज करते, जो मी स्वतः पण यूज करते. त्याचा रिझल्ट खरंच खूप छान आहे आणि सेफली आहे, म्हणजे त्याचे काही साईड इफेक्ट नाही आहे. तर अगदी छोट्या क्वांटिटीमध्ये मी चिऊलासुद्धा लावून देत आहे. सो तिला पूर्ण असं जो स्पंज असतं ना, स्पंज थोडा ओला केला, त्याच्याने पूर्ण फाउंडेशन जो आहे तो पसरवून घेतला, अगदी नेक वगैरे वगैरे त्याच्याने कवर केली. त्यानंतर मी इथे कॉम्पॅक्ट स्किप केलेला आहे. सो कॉम्पॅक्टच्या ऐवजी मी इथे जे आहे ना पाउंड्स पावडर यूज करत आहे. सो जे काही मी प्रॉडक्ट्स इथे दाखवत आहे त्या सगळ्या प्रॉडक्ट्सची लिंक जे आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर ते तुमच्यासाठी किंवा तुमच्या मुलीसाठी वगैरे ऑर्डर करायचे असतील तर नक्कीच तुम्ही तिथून बाय करू शकता आणि खूप छान येतात. मी सगळे ऑनलाईन प्रॉडक्ट मागवलेले आहेत. त्यानंतर जे आयब्रो म्हणजे आयशॅडो पॅलेट असतं ना, तर त्या पॅलेटमधला मी ब्लॅक कलरनी जे आहे ना म्हणजे आयब्रोज फिल करते. काय झालं ना म्हणजे थोडं फाउंडेशन लावलं होतं त्यामुळे आयब्रो धुळकट झाले होते चिऊचे, म्हणून मी तिथे थोडं जे आहे ना काळ्या कलरनी आयब्रो फिल केले. त्यानंतर मस्करा लावताना गंमतच झाली आमची, म्हणजे चिऊ जी आहे ना ती डोळेच बंद करत होती आणि माझं असं होतं की इकडे तिकडे बाजूला लागणार, मग मेकअप थोडा खराब होणार, म्हणून मग मी तिला सांगत होती की थोडं चांगली बसवा, चांगली बस.
मस्कारा, आयलायनर लावल्यानंतर मी काय केलं ना, एक म्हणजे लिप लायनर घेतलेला आहे. सो लिप लायनर पूर्ण लिपला म्हणजे शेड देण्यासाठी कामात येते. जसं राधाराणीचं लुक करायचं आहे तर डोळे आणि लिपस्टिक म्हणजे लिप्स जे आहेत ना ते कवर करावंच लागतं. तर त्यासोबत मी बघा लिप लायनर ज्या कलरचा आहे ना त्याच कलरच्या मॅचिंगमध्ये मी इथे लिपस्टिक घेतलेली आहे. सो लिपस्टिक अगदी हलक्यामध्ये लिपस्टिकसुद्धा लावून घेतली आणि अशा पद्धतीने जो आहे ना असं छोटा मोठा म्हणजे मी मेकअप तिला करून दिलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर मला सिम्पल आणि नॅचरल असं लुक तिचं क्रिएट करायचं होतं विदाऊट ज्वेलरी. मला माहिती आहे की राधाराणी ज्वेलरी घालतात, पण मी चिऊला जे आहे ना ज्वेलरी स्किप केली. म्हटलं छान ज्या स्टोनच्या म्हणजे छोट्या छोट्या बिंदी असतात ना, म्हणजे टिकल्या असतात ना, त्या मी थोडा डोळ्याला आणि थोडं बिंदी म्हणून मी डोक्याला आणि तिच्या कपाळावर जे आहे ते लावून दिलेलं आहे. त्यानंतर माझ्याकडे असं म्हणजे एक्सटेन्शन होतं, हेअर एक्सटेन्शन, तर ते तिच्या आधी केसांची वेणी पाडून घेतली आणि मधून तिथून जे आहे ना मी तिला एक्सटेन्शन ॲड केलं. म्हणजे म्हटलं थोडे केसांची कन्सिस्टन्सी थोडीशी वाढेल, म्हणजे अजून तिचं लुक छान दिसणार. सो जिथे मी एक्सटेन्शन लावला ना तिथे थोडं असं खंड पडलं होतं, म्हणून मग मी काय केलं ना प्लास्टिकच्या फ्लावर्सचा जो बन असतो ना म्हणजे जुडा बन, तर तो मी तिथे लावून दिला. त्यामध्ये अगदी म्हणजे पिंक रोजसुद्धा होते, सो त्याने ते कवर झालं आणि वरून पुन्हा एक छोटासा असा गजरा टाईप जो असतो ना तो लावला. त्यानंतर वेणीला पूर्ण असं एक म्हणजे प्लास्टिकचाच गजरा असतो तो गुंफून घेतला. म्हटलं तेवढा तो भाग म्हणजे खूप सुंदर दिसेल, केसांना लुकसुद्धा खूप सुंदर येणार, म्हणून मी अशा पद्धतीने जे आहे ना ते तिची वेणी अशी गुंफून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने तिचं ओव्हरऑल मेकअप करून दिला. आता जे काही म्हणजे दुपट्टा जे आहे ना ओढणी, तर ती सेट करायची आहे, म्हणून म्हटलं तिला हेअर्स जे आहेत ते थोडे समोर घे, म्हणजे तुला छान अशी हे म्हणजे ओढणी जी आहे मी तुला सेट करून देते. तेवढ्यात वेदांत जो आहे ना तो उठला होता, तर त्याचं सुरू होतं की मला दूध दे, तर त्याला जे आहे ना दूध बिस्किट देऊन आली आणि म्हटलं हिला आता थोडं हिची ओढणी वगैरे सेट करून देते. तसंही म्हणजे राधाराणी बनवण्याचं म्हणजे हेच कारण होतं की
जन्माष्टमी होती कालच्या दिवशी, सो कालच्या दिवशी राहून गेलं राधाराणी बनवायचं. दरवर्षी मी चिऊला राधाराणी बनवते. सो तिने 1-2 रील्स जे आहे ना ती बनवून घेतली, कारण तिला इंस्टाग्रामवर रील्स टाकायला खूप जास्त आवडते. सो तुम्हाला बघायचे असतील तर मी इंस्टाग्रामची ID जी आहे ना माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की तिथे जाऊन चेक करा. खूप सुंदर तिने रील्स बनवलेले आहेत. त्यानंतर फायनल आम्ही कंबरपट्टा जो असतो ना तो लावला आणि विदाऊट ज्वेलरी आणि विदाऊट काय एनी म्हणजे काही करता खूप तामझाम करता आम्ही सिम्पलसं असं चिऊचं जो आहे राधाराणीचं लुक क्रिएट केला. त्यानंतर मी तिला आमच्या ओनरकडे नेली होती, म्हटलं चल तुझे छान खाली जाऊन जे आहे ना छान फोटोशूट वगैरे करूया. सो इथे तिचा फोटोशूट वगैरे केला. सो एवढं सगळं तयारी केल्यानंतर फायनली कितीही तयार व्हा, तयारी मोडावीच लागते. त्यानंतर घरी आलो, सगळं तिचं ड्रेस वगैरे काढून दिलं. त्यानंतर तिला तुम्हाला माहितीच आहे ना चिऊला लांब केस खूप जास्त आवडतात. तर जी एक्सटेन्शन होती ना तिने त्याची वेणी काढून मस्त केसांना पिनअप करून लावून घेतली आणि थोड्या वेळ मस्त लावून ती म्हणजे सांगत होती की मम्मा बघ माझे इतके सारे केस झाले. म्हटलं चल बाई तुझं काय, तुझं 1 तासाचं लुक मला किती मेहनत करावी लागली, त्यातून मला सकाळी साडी शोधावी लागली, त्यासाठी ब्लाऊजसुद्धा मला वेळेवर रेडी करावं लागलं. सो मी अलमारी घाईघाईमध्ये खूप अस्ताव्यस्त करून टाकली होती, 2-4 कपडे सगळे अस्ताव्यस्त झाले होते. मग मला असं घरात अस्ताव्यस्त राहिलं की राहवतच नाही, म्हणून मग पूर्ण अलमारीच रिकामी केली आणि अगदी अलमारी पूर्ण छान अशी ऑर्गनाईज केली. साडी वगैरे सगळं मी ऑर्गनाईज करून अलमारी पूर्ण ऑर्गनाईज करून घेतली. त्यानंतर अंघोळ केली. सो आज आम्हाला म्हणजे बाहेर जायचं होतं. तसेही चिऊचे पप्पा जे आहे ना सकाळी 8 वाजताच म्हणजे ते गोंदियाला गेलेले आहेत. त्यांना कुठेतरी असंच छान त्यांच्या मित्रांसोबत जे आहे ते फिरायला जायचं होतं. म्हटलं चला तुम्ही जा तुमच्या मस्त निवांत फिरायला, आम्ही पण खूप एन्जॉय म्हणजे करणार आहोत. सो तसंच झालं. मग अंघोळ वगैरे केल्यानंतर आम्हालाही बाहेर फिरायला जायचं होतं. सो फिरायला जाण्या कुठे गेलं काय गेलं याचं व्लॉग ना उद्या येणार आहे, कारण हाच व्हिडिओ खूप मोठा झाला. म्हटलं इथे जर ॲड केला असता तर भरपूर मोठा झाला असता, म्हणून मग इथे काही ॲड केलेला नाही. सो थोडा वेळ होता माझ्याकडे, म्हटलं आम्हाला 4 वाजता जायचं होतं, तर तसंही आता 2 वाजले. सो कपडे वगैरे सगळे वॉश केले, छान अंघोळ वगैरे केली. तर आता भरपूर वेळ होता माझ्याकडे, जेवण वगैरे सगळं आवरलं होतं. म्हटलं काय करावं काय करावं, म्हणून मग लक्षात आलं की अरे आपली वॉशिंग मशीन म्हणजे क्लीन करायची आहे. सो म्हणजे वॉशिंग मशीन तर खराब होतच नाही माझी शक्यतो, पण जो म्हणजे डोर साईडचा जो रबर असतो ना त्याला खूप चिकट असं धूळ लागलेला असतो किंवा मळ जो आहे ना तो तिथे साचलेला असतो. तर म्हटलं चल आज हे काम करून घेऊया. सो डीप क्लिनिंग तर नाही करत आहे, तर म्हटलं क्लिनिंगच करून घेऊया. म्हणून जो माझा मॅजिकल लिक्विड स्प्रे आहे ना त्याच्यानेच मी पूर्ण असं जे आहे ना म्हणजे तो रबर साईड तो पूर्ण असं घासून काढला, अगदी मॅजिकल हँड जो आहे त्याच्याने पुसून घेतला. आणि खरंच सांगू तर खूप चिकट झाला होता अक्षरशः, म्हणजे तिथून स्मेल येत होती. आणि तसंही काय होते ना म्हणजे या गॅलरीमध्ये ना थोडं ऊन आणि थोडं पाऊससुद्धा येतं, तर घरामध्ये म्हणजे आतमध्ये आम्हाला मशीन ठेवण्यासाठी जागाच नाही आहे, आमच्याकडे कुठला ऑप्शन नसल्यामुळे आम्हाला इथेच ठेवावं लागते. सो मी इतकी गुंतून गेली होती ते washing machine पुसण्यामध्ये, म्हणजे हा स्टँड कधी पडला मला लक्षातच आलं नाही. आणि खरंच मी थोडक्यात वाचली, कारण अक्षरशः तो स्टँड माझ्या अंगावर पडलेला असता. फक्त 1-2 इंचाचा फरक होता, तो बाजूला पडला. आणि इतका वारा म्हणजे सुटला होता ना, म्हणजे खूपच भयानक वारा सुटला होता. मला वाटलं की आता पडला तर त्याला मी व्यवस्थित ठेवलं, पण परत तुम्ही समोर बघाल तर म्हटलं चला असो, सगळं पडदे वगैरे बाजूला केले आणि आता परत washing machine क्लिनिंगचं जे आहे ना ते काम सुरू केलं मी इथे. सो मॅजिकल लिक्विड स्प्रे आहे ना तो पूर्ण आजूबाजूला असं मारून घेतलं, कारण काय होते ना बरेचदा म्हणजे ही बाल्कनी वॉश वगैरे करताना ना थोडं पाणी उडतो, तर पाणी उडलं की मग आमच्याकडे खूप हार्ड वॉटर आहे आणि थोडं जरी पाणी या अशा वस्तूवर जर उडलं ना मग पांढरे पांढरे डाग जर ते लागत असतात. सो त्याच्यासाठी मी कवर बोलवलेलं आहे, पण बरेचदा फ्रंट साईड जो असतो ना तो झाकायचं माझ्या हातातून राहून जाते, म्हणजे कधी कधी मी विसरून जाते फ्रंट साईडनी झाकायला, त्यामुळे मग थोडं पाणी वगैरे लागलं तर मग पांढरे डाग पडतातच. तर म्हटलं चला आता घासून काढते, अगदी डोर साईड वगैरे सगळं असं घासून काढलं. सो माहिती नाही या स्टँडचं काय होत आहे, परत एकदा पडलं, पूर्ण कॅमेरा बाजूला गेला. तर म्हटलं आता या स्टँडला जो आहे ना तो म्हणजे भिंतीकडच्या साईडलाच ठेवते आणि या साईडला ठेवलं आणि पटापट पुसून घेतलं. म्हटलं अजून काही म्हणजे तो स्टँड पुन्हा पडेल म्हटलं, तेवढ्या वेळामध्ये खूप म्हणजे पटापट जे आहे ना पूर्ण washing machine अशी क्लीन करून घेतलेली आहे. सो अशा पद्धतीने आपण घरातल्या सगळ्या वस्तू जर जेव्हा आपल्याकडे रिकामा वेळ असतो तर अशा वस्तू क्लीन करत राहिलं तर मग फारशा तशा खराब होत नाही. सो बाय the way he washing मशीनसुद्धा me online बोलवलेली आहे, तुम्हाला याची लिंक हवी असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर ही LG कंपनीची आहे आणि 2-2.5 वर्ष झालेले आहे मी यूज करत आहे, तर कुठेच काहीच प्रॉब्लेम आलेला नाही ना इलेक्ट्रिकचा प्रॉब्लेम आला नाही, म्हणजे कुठलं सर्व्हिसिंगचं वगैरे प्रॉब्लेम आलाच नाही, कारण दर 3 महिन्याने मी ही मशीन जी आहे ना छान डीप क्लिनिंग करून घेते. सो अशा पद्धतीने मस्त washing machine क्लीन केला आणि छान असं निवांत आजचा दिवस घालवला. सो कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब.